यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी तालुक्यात महाशिवरात्रीचा उत्सव भक्तिभावाने साजरा करण्यात आलाय. तालुक्यातील विविध शिवमंदिरांमध्ये पहाटेपासूनच भाविकांची गर्दी पाहायला मिळाली. हर हर महादेवाच्या जयघोषात वातावरण भक्तिमय झालं होतं. महाशिवरात्री हा फाल्गुन कृष्ण चतुर्दशीला साजरा केला जाणारा भगवान शिवचा प्रमुख सण मानला जातोय. या दिवशी उपवास, रुद्राभिषेक, बेलपत्र अर्पण करून रात्री जागरण करून शिवभक्ती केली जाते. पुराणानुसार या दिवशी भगवान शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला होता. तसेच सृष्टीच्या रक्षणासाठी तांडव नृत्यही याच रात्री झाल्याची मान्यता आहे. महाशिवरात्रीला आध्यात्मिक जागृती, मानसिक शांती आणि सकारात्मक ऊर्जेचा अनुभव देणारा पवित्र दिवस मानला जातोय. घाटंजी तालुक्यातील शिवभक्तांनी राग, द्वेष आणि अज्ञानाचा त्याग करून भक्तीत तल्लीन होण्याचा संकल्प व्यक्त केलाय. या बातमीचा आढावा घेतलाय घाटंजी तालुका प्रतिनिधी निलेश कुरमुरकर यांनी.
शिवमंदिर इथं आपण व्हिजिट दिलेले आहे. घाटंजी तालुक्यातील हे शिवमंदिर आहे, तिथे आपण व्हिजिट दिलेले आहे आणि इथले जे भाविक लोक आहे यांचा खूप उत्साह आणि यांचं जे मनोगत आहे हे खूप अतिशय मन खुलून हे लोक आपल्यासोबत बोललेले आहे. न्यूज मराठी.
प्रथम सर्वत्र महोत्सव हा महाशिवरात्रीचा चालू आहे. सार्वत्रिक जे हेमाडपंथी मंदिर आहे त्यातूनच हे एक मंदिर व्यापलेलं आहे. जुन्या परंपरेनुसार हा घाटंजी तालुक्यामध्ये हे जे शिवमंदिर आहे हे पुरातन काळातलं असल्यामुळे सर्व गावातील लोकांचं इथे श्रद्धास्थान आहे आणि दरवर्षी उत्सव हा महाशिवरात्रीचा मोठ्या प्रमाणात होते आणि यावर्षीसुद्धा हा जो उत्सव आहे हा मोठ्या प्रमाणात जेवढेही घाटंजीतले लोक असेल किंवा तालुक्यातील जेवढेही लोक असेल तर या जेवढेही व्यक्ती समजा इथे दर्शनासाठी येतात ते खूप श्रद्धेने आणि श्रद्धेचं एक स्थान ठेवून या इथे दर्शन घेतले जाते.
सर, आमच्या TV माध्यमातून तुम्हाला काही जनतेला संदेश द्यायचा आहे?
संदेश एवढंच आहे की जसं जे जे पुराण काळातील मंदिर आहे, हेमाडपंथी मंदिर असो किंवा जुन्या काळातील जे वास्तुशास्त्र आहे ते टिकून राबवून ठेवण्यासाठी सरकारने काही उपाययोजना करून ते समजा आमूलाग्र असा बदल करून त्याच्यामध्ये काहीतरी एक नवीन जे आहे काही आणून त्याला टिकून ठेवलं पाहिजे, ही माझी नम्र.
तर धन्यवाद सर. तर सर, चला आता आपण ह्या मंदिराची फुटेज वगैरे आपण पाहून घेऊ. बोलायचं आहे तुम्हाला काही?
जय हिंद सर, जय महाराष्ट्र. सर, मी आरटी रांगोळीसाठी हर प्रोग्राममध्ये राहतो. गणपती, नवरात्र, शिव मंदिर कोणते राहिले मी माझ्या स्वतःच्या विकास करत असतो, मंदिर करत असतो, करत असतो. मला कोणाचं एक रुपयाची अपेक्षा नाही राहत. मला फक्त मटेरियल दिले, मी त्याच्यामध्ये काम करतो, पण एक रुपयाची मला अपेक्षा नसते. जय हिंद.
चला ठीक आहे, आता महिला मंडळ यांच्याकडे जाऊ आपण. महिला मंडळांची प्रतिक्रिया काय आहे हे बघून घेऊ आपण. महिलांचा उत्सव खूप अतिशय चांगला दिसत आहे, त्याच्यामुळे आणखी पण महिला बोलासाठी समोर येऊन राहिलेला आहे. तर चला आपल्या मराठी न्यूज चॅनलमध्ये यांचं पण स्वागत करूया आपण. तर चला महिलांना बोला.
हे घाटंजी, माझं नाव शालू श्याम खांडरे. हे घाटंजीतील सर्वात चांगलं मंदिर म्हणजे ना आधीपासनं हे मंदिर आहे जागृत. ह्या मंदिरामध्ये खूप पूजा वगैरे सर्व चांगले चांगले करत आहे. माग अभिषेक सुद्धा झालेला आहे याच्यामध्ये. मागच्या 2 कावड यात्रा सुद्धा निघाली आहे. आणि हे जे आम्ही जे 10 वर्षापासून भजन मंडळ चालू आहे, तर मला वाटते इथं तिसरं वर्ष चालू आहे आमचं भजन मंडळाचं इथं येणं. खूप चांगले कार्यक्रम होतात, सर्व महिला सर्व इथे हजर असतात, सगळा कार्यक्रम छान छान करतात इथे.
हो तरी उभे राहा.
चला आपण शिवमंदिरांच्या जे महिला कार्यकर्ता आहे यांच्या संग थोडा संवाद करूया आणि त्याची जे प्रतिक्रिया आहे हे थोडक्यात जाणून घ्यायचा प्रयत्न करूया आपण. तर मॅडम तुम्ही कोण आहे?
सरपंच आहे.
तर ह्या मंदिराबद्दल थोडंसं सांगा.
मंदिर भरपूर वर्षापासूनच आहे.
30 वर्ष झाले.
30 वर्षापासून मंदिर आहे इथे. मंदिराची सेवा खूप चांगली प्रमाण करत येत आहे. इथं नेहमी भजन वगैरे होतात आणि खूपच म्हणजे देवाचं म्हणजे सगळ्यांना म्हणजे हर समाजाचे लोक येऊन इथं मंदिरामध्ये पूजापाती करतात आणि खूपच सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे आणि व्यवस्थितच राहील. मी सरपंच बोलत आहे. नेहमी मी पण येत असते, लक्ष ठेवत असते. महाराजाचं काम खूप चांगलं होतं. आधी महाराज होते पुजारी, आणि आता जे पोरं करत आहे इथं व्यवस्थितपणे काम करत आहे आणि दोन्ही टाईम आरत्या वगैरे छान होत आहे.
मॅडम तुमचं नाव नाही सांगितलं, तुम्ही कुठले सरपंच आहे हे पण नाही सांगितलं.
मी खापरी ग्रामपंचायतच्या सौ कल्पना शंकरराव काकडे, ग्रामपंचायत खापरी इथून खापरीवरून बोलत आहे मी. घाटंजी मंदिर, शिव मंदिर मंदिर.
आता संध्याकाळचे कोणते कोणते कार्यक्रम आहे तुमच्यावाले?
भजन आहे आणि सजवून आहे म्हणा,
भजन आहे, जागृती भजन आहे, सजवणी आहे
आणि महादेवाचं
या सर इकडे या.
गाणी आहे.
महादेवाची गाणी आहे.
थोडक्यात ह्या सरांसोबत आपण बोलू.
हॅलो, ओम नमः शिवाय. आता थोड्या वेळानं भजनचा कार्यक्रम आहे आपल्या इथं अमरनाथ मंदिर देवस्थानला आणि नंतर मग दीप उत्सव आहे संध्याकाळी 6:30 वाजता आणि नंतर मग आणि पिंडीची पूजा करून आणि सजवून आहे, अभिषेक बिभिषेक झाल्यावर. ओम नमः शिवाय.
गव्हर्नमेंटला आमची काही एजंट आहे का? आम्ही गरीब महिला आहे, पैसेच आम्हाला का नाही भरपूर साहित्य द्यायला पाहिजे, एवढी मागणी आहे. दुसरं आम्ही काही इथं लवकर मागत नाही. एवढे बोलून.
आणि आम्हाला गव्हर्नमेंटकडून माझी पण एक इच्छा आहे का आम्हाला आहे ना जे काही साहित्य आहे ते ताबडतोब पाठवावे, कारण आमच्याकडे आहे कलाकार भरपूर आहे, पण आमच्याकडे साहित्याची कमतरता आहे. त्यामुळे जरूर जरूर तुम्ही आमची विनंती आहे तुम्हाला, जरूर आम्हाला साहित्य चांगल्या चांगल्या पकवान आणि तार वगैरे पाठवावे आणि आमची.